आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या सहा दशकापासून ज्या कॉलेजनं शिक्षणाची गुणवत्ता टिकवून ठेवलेली आहे अ, असे कॉलेज म्हणजे रामकृष्ण परमहंस महाविद्यालय. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हा वसा घेऊन डॉक्टर बापूजी साळुंके यांनी उच्च शिक्षणाचं जे रोपटं लावलं होतं ते मराठवाड्यातल्या धाराशिवसारख्या ग्रामीण भागामध्ये. याच कॉलेजनं अ, चार दिवसापूर्वी दैदिप्यमान यश संपादन केलेलं आहे. नॅकच्या फोर्थ सायकलमध्ये रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाला सी जी पी ए तीन पॉ तीन पॉईंट तेवीस इतके गुण मिळाले आहेत आणि महाविद्यालयाला ए ग्रेड मिळालेला आहे. अ, माझ्यासोबत बोलण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव देशमुख सर आहेत. अ, सर, सुरुवातीला तुमचं खूप खूप अभिनंदन, मोठं यश आहे. अ, महाविद्यालयाला इतके सी जी पी ए मिळेल आणि असं यश मिळेल हे अपेक्षित होतं का?
सर, सुरुवातीला आरंभ मराठीचं मी या ठिकाणी धन्यवाद मानतो. रामकृष्ण परमहंस महाविद्यालय धाराशिव या महाविद्यालयानं परवाच फोर्थ सायकलसाठी जी नॅकची पीर टीम आलेली होती त्यामध्ये घवघवीत अशा प्रकारचे यश मिळवलेलं आहे. पूर्वी हे महाविद्यालय बी ग्रेडमध्ये होतं, ते सध्या या फोर्थ सायकलमध्ये तीन पॉईंट तेवीस हा सी जी पी ए त्या ठिकाणी घेऊन ए ग्रेडमध्ये हे महाविद्यालय आलेलं आहे. महाविद्यालयाची मागच्या पाच वर्षातली जी काय अकॅडमिक डेव्हलपमेंट आहे, जी इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आहे, या सगळ्या याच्यातून आम्हाला ए ग्रेड मिळेल अशा प्रकारची अपेक्षा होतीच, परंतु जे सी जी पी ए आहे तो एवढ्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्हाला जो मिळालेला आहे ते खरंच कौतुकाचं आहे. आणि ह्याच्या पाठीमागं माझी मातृसंस्था, या महाविद्यालयातील माझे सर्व सहकारी, माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, आजी माजी विद्यार्थी, या सगळ्यांचा याच्यामध्ये मोठा सहभाग आहे. या सगळ्यांचं मी या ठिकाणी या यशामध्ये त्या ठिकाणी यशाबद्दल त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो.
अ, सर, हे अ, मोठं आव्हान असतं, कारण एक एक महाविद्यालय पहिली सायकल करण्यासाठी सुद्धा तयार नसतात, परंतु आपल्या महाविद्यालयाची फोर्थ सायकल झालेली आहे. कशी तयारी केली होती?
सर, या महाविद्यालयाची एक परंपरा आहे. जसं नॅकची प्रोसिजर सुरू झाली ते प्रत्येक पाच वर्षाच्या टेन्युअरप्रमाणे हे महाविद्यालय नॅकला सामोरं गेलेलं आहे आणि पहिल्या तीन सायकल्स ह्यासुद्धा वेळेत पूर्ण झाल्या आणि चौथी सायकल ही आम्ही पाच वर्षानंतर वेळेच्या आत एस एस आर सबमिट करून त्या ठिकाणी ती पूर्ण करून घेतलेली आहे. आणि हे एक चॅलेंज असतं नॅकमध्ये. त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी इन्फ्रास्ट्रक्चरल जे काही तुमची अकॅडमिक डेव्हलपमेंट आहे ह्याचं कुठेतरी निरीक्षण त्या ठिकाणी होत असतं आणि त्याच्यासाठी जसे विद्यार्थी वर्षाला सामोरे जातात तसं पाच वर्षाला महाविद्यालयाने सामोरं गेलंच पाहिजे आणि आपली सिद्धता, आपली जी काय अकॅडमिक एक्सलन्स आहे ते सिद्ध करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न हा निश्चित केलाच पाहिजे. त्याच्यासाठी नॅकचं प्रत्येक पाच वर्षाला सर्कलमध्ये प्रत्येक महाविद्यालयानं त्या ठिकाणी सामोरं जाऊन त्याच्यातलं यश आपलं मिळवलंच पाहिजे.
अ, सर, न्यामध्ये जे तज्ज्ञ टीम आलेली होती त्यांनी गुणवत्ता वाढीसंदर्भात काय सल्ला दिला?
नॅकच्या पिअर टीम आत्ता जी फोर सायकलचे आले होते त्याच्यामध्ये कुरुक्षेत्र विद्यापीठाचे प्रोफेसर डॉक्टर शर्मा हरियाणा हे चेअरमन होते. डॉक्टर राधाकृष्ण लक्ष्मणन हे तामिळनाडूमधील त्या ठिकाणी एक कोऑर्डिनेटर होते आणि डॉक्टर माटे हे मिझोरामचे एका महाविद्यालयाचे त्या ठिकाणी प्राचार्य होते. या तिन्ही सदस्यांनी या नॅक पिअर टीमनी महाविद्यालयाच्या अकॅडमिक सगळ्या याची त्या ठिकाणी पाहणी केली, तपासणी केली आणि त्याच्या आधी त्यांना इथला जो अकॅडमिक एक्सलन्स आहे तो इतका आवडला की दरवर्षी या महाविद्यालयाचा एक तरी विद्यार्थी विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीमध्ये तो गोल्ड मेडलिस्ट असतो आणि हे महाविद्यालय दरवर्षी गोल्ड मेडलिस्ट त्या ठिकाणी देणारं महाविद्यालय जरी असलं तरी या महाविद्यालयानं सुद्धा दुसऱ्या महाविद्यालयातल्या काही विद्यार्थ्यांच्यासाठी गोल्ड मेडलिस्ट जे येतील त्यांच्यासाठी सुद्धा बक्षीस संस्थेच्या मार्फत दिलेलं आहे. याचं फार त्यांनी कौतुक केलं आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अकॅडमिक अचिव्हमेंटच्यासाठी त्या ठिकाणी जे प्रयत्न तुम्ही करतायत त्याचं त्या कमिटीनं समाधान आणि कौतुक त्या ठिकाणी केलेलं आहे.
रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाने नॅकमध्ये जे काही यश मिळवलेलं आहे त्यामध्ये कोऑर्डिनेटर डॉक्टर फुलसागर सर यांचं अ, फार मोठं योगदान आहे. अ, सर, तुमचं अभिनंदन सुरुवातीला.
धन्यवाद.
आणि कशी तयारी केली होती?
आता हे नॅकचं आमचं चौथं सायकल होतं. त्यामध्ये मागच्या पाच वर्षाचा डेटा आम्हाला एकत्रित करायचा होता. त्यामुळं आम्ही जवळपास गेली पावणे दोन वर्ष हा सगळा डेटा व्यवस्थितपणे नॅकच्या क्रायटेरियाप्रमाणे आणि त्यांच्या डॉक्युमेंट्स सगळे तयार केले आणि त्या पद्धतीने सर्वच क्रायटेरिया प्रमुख, विभाग प्रमुख यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे डॉक्युमेंटेशन तयार केले. ॲक्च्युली आमच्या या सगळ्या ॲक्टिव्हिटीज प्रत्यक्षात झालेल्या होत्या, त्यामुळं आम्हाला हे डॉक्युमेंट्स तयार आमच्याकडं होतेच, ते फक्त आम्ही असेंबल केले आणि त्यामध्ये आम्हाला फारशी अडचण आली नाही आणि सगळ्यांनी मिळून हे प्रयत्न केले. त्यामुळं आमचं अतिशय व्यवस्थितपणे सेल्फ स्टडी रिपोर्ट आम्ही नॅकला सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसलाच आम्ही दाखल केलेला होता.
अ, सर, आता ए ग्रेड मिळाला आहे, आता जबाबदारी वाढलेली आहे.
हो. हो. हां, जबाबदारी आम्ही आमचं कॉलेज अगदी सुरुवातीपासूनच चांगल्या क्वालिटीचं कॉलेज म्हणून विद्यापीठात प्रसिद्ध आहे. आम्हाला सेकंड सायकलमध्येही ए ग्रेड होता, फक्त थर्ड सायकलमध्ये आमचा ग्रेड थोडासा कमी झाला होता, तो बी प्लस होता आणि आता आम्ही परत तो रिटेन केलेला आहे. परत आम्ही ए ग्रेडमध्ये आलेलो आहोत आणि आमची जबाबदारी त्या पद्धतीने आम्ही स्वीकारलेली आहे. इथूनही त्यापेक्षाही अधिक पद्धतीचा ग्रेड कसा मिळेल यासाठी महाविद्यालयाची वाटचाल सुरू राहील.
खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.
अ, नॅक कमिटीचे सहसमन्वयक डॉक्टर संदीप देशमुख आपल्यासोबत आहेत. अ, सर, तुमचं अभिनंदन, मोठं यश मिळवलेलं आहे. अ, कॉलेजला ए ग्रेड पुन्हा मिळाला आहे, म्हणजे अ, दुसऱ्या सायकलमध्ये ए होता, तिसऱ्याला थोडंसं हे झालं आणि आता चौथ्याला सुद्धा ए मिळालेला आहे. आता जबाबदारी वाढलेली आहे.
नक्कीच जबाबदारी वाढलेली आहे. हे यश म्हणजे निश्चित आम्ही जे पाच वर्षात जे काम केलेलं आहे त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे डी बी टी स्टार कॉलेजची स्कीम या महाविद्यालयाला मिळालेली आहे आणि अशी स्कीम मिळवणारं हे विद्यापीठ कार्यक्षेत्रातलं एकमेव महाविद्यालय आहे. तर त्याच्या अंतर्गत आम्ही जे कार्यक्रम घेतलेले आहेत, जे गुणवत्ताधारक विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी संशोधन प्रकल्प असतील, त्याचं सादरीकरण देखील नॅशनल लेवलला झालेलं आहे. हे सर्व ज्या गोष्टी आम्ही त्याच्या अंतर्गत केल्या त्याचंच फलित म्हणून आज आम्हाला या, या ठिकाणी हा दर्जा भेटलेला आहे आणि निश्चित इथून पुढं देखील आम्ही त्याच पद्धतीचा दर्जा टिकवून ठेवून त्याच पद्धतीचं वातावरण या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी देणार आहोत. आणि आपण सर्वांनी आमचं या ठिकाणी अभिनंदन केलं त्याबद्दल मी आपले देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो.